शुभविवाह या मालिकेच्या अकरा नोव्हेंबरच्या भागात प्रेक्षकांनो अपूर्वाचा खूप मोठा गैरसमज दूर होताना आपल्याला दिसणार आहे आणि त्यानंतर अपूर्वा स्वतः आकाशभूमी यांची येऊन माफी मागणार आहे. नक्की अपूर्वाने आता माफी मागण्यासाठी काय घडलंय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे आता आकाश आणि भूमी बाजूच्या रूममधून किंवा बाजूच्या बंगल्याच्या इथलं C C T V footage पाहत आहेत. ज्या वेळेला ते C C T V footage पाहत आहेत त्यावेळेला त्यांना आता बाजूच्या इथून एक तो माणूस जाताना दिसतोय. भूमी सांगते आकाश हाच तो माणूस आहे. आकाश म्हणतो हो, पण त्याच्याबद्दल फारशी काही माहिती अजून मिळत नाहीये. भूमी सांगते थांब, थोडं रिव्हर्समध्ये जा, मला पुन्हा एकदा बघू दे. आणि त्यानंतर भूमी आता पाहते आणि ती सांगायला लागते हाच माणूस होता जो आपल्या इथे आला होता आणि आपल्या स्टोर रूममध्ये काहीतरी ठेवण्याचा प्रयत्न करत होता. असं म्हटल्यावरती आकाशला आठवतं की हा तोच माणूस आहे जो माणूस इकडे मला दिसला होता, मी त्याला पाहायला गेलो होतो, हातावरती त्याच्या गोंधळ होतं. दोघांनाही एकाच वेळेला क्लिक होतं की हा तोच माणूस आहे. आणि मग त्याच्यानंतर आकाश सांगतो की त्याच्या बाईकचा नंबर मी नोट करून ठेवलेला आहे, त्याच्या बाईकचा नंबर माझ्याकडे आहे, तो जर का आपण म्हणजे हे करण्यासाठी दिला, सर्च करण्यासाठी, तर त्याची माहिती आणि त्याचं नाव कळू शकतं. असं म्हटल्यावरती दोघं जण त्या नंबरवर त्या माणसाची माहिती आणि आता नाव, पत्ता हे सगळं काढण्यासाठी तयार झालेले असतात. इकडे तोपर्यंत अपूर्वाने सुद्धा जो माणूस आपला पाठलाग करत आहे त्या माणसाचा पत्ता आणि नंबर काढायला सांगितलेला असतो आणि त्या माणसाचा पत्ता आणि नंबर काढत असताना वरती येते आणि त्या लोकेशनवरती त्याचं नाव आता सांगितलेलं असतं अर्जुन म्हणून काहीतरी. आणि त्यानंतर मग आता ती त्या लोकेशनवरती आल्यावरती तो सांगायला लागतो की मॅडम हेच ते घर आहे. मग अपूर्वा त्या घराच्या दिशेने येते आणि तिथे आता त्याची आई असते आणि ती विचारायला लागते की अमित, यावरती ती सांगायला लागते की हो अमित इथेच राहतो, पण गेली दोन वर्ष तो काही आलेला नाहीये. यावरती ती सांगते तो एक अट्टल गुन्हेगार आहे आणि तुम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहात का? असं म्हटल्यावरती ती सांगते नाही. अपूर्वा सांगते झडती घ्या यांच्या रूमची. रूमची झडती घेतल्यावरती सुद्धा अर्जुन कुठे दिसत नाही. यावरती अपूर्वा म्हणते तो जर का इथे आला तर ताबडतोब मला कळवा, नाहीतर नाहीतर तुमच्यावरती सुद्धा केस सुरू होईल. इकडे अपूर्वा सांगायला लागते एक काम करा, त्याचं हे लोकेशन नाहीये, दुसरीकडे लोकेशन आहे, त्याचा पत्ता शोधा. इकडे आता आकाश सांगत असतो भूमी त्याचं आपल्याला लोकेशन आणि आता नंबर वगैरे समजलेलं आहे, त्या बाईकवरून त्याचा आता बाकी सगळा पत्ता वगैरे मिळालेला आहे. भूमी म्हणते आकाश पण मला एक गोष्ट सांग की नक्की तो त्या बाईकवाल्याचाच पत्ता असेल कशावरून, त्याच्या मित्राचा असू शकतो किंवा अजून कसला असू शकतो. यावरती आकाश म्हणतो हो, पण तरीसुद्धा रिस्क घेता कामा नये, मी आत्ताच्या आत्ता तिकडे जातोय आणि हे सगळं शोधतोय. यावरती भूमी म्हणते नाही आकाश, तू असं काही करू नकोस, काय माहिती आहे का इतक्या रात्री जाऊ नकोस. त्यावरती आकाश म्हणायला लागतो नाही भूमी, मला आत्ताच्या आत्ता जायला पाहिजे. भूमीला आता खूपच चिंता वाटत असते. आकाश निघतो पण त्याच वेळेला भूमीच्या हातून काच तडकून खाली फुटते आणि त्यानंतर भूमी धावत पळत तिकडे आता चाललेली आहे.
भूमी ज्या वेळेला त्याच्या मागे जाते, आकाश थांब ना, मला खूप भीती वाटते आहे, तू असं काही करू नको, आत्ता कुठे जाऊ नको असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आकाश म्हणतो, ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, मी आत्ता कुठे जात नाही आहे, मी नंतर जाईन असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे आकाश थांबतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश आणि भूमी दोघंही जण त्याच लोकेशनवरती जाण्यासाठी निघालेले आहेत. पण ज्या वेळेला ते दोघं जण लोकेशनवरती जायला निघालेत त्यांची आता गाडी नेमकी बंद पडलेली आहे. आणि आकाश सांगायला लागतो, भूमी गाडी तर बंद पडले, आपण कसं लोकेशनवरती पोहोचणार? त्यावरती ते दोघं जण गारमधून खाली उतरतात. अपूर्वाने आपल्या माणसांना लोकेशन पाहायला सांगितलेलं असतं आणि त्यावेळेला अपूर्वाने लोकेशन पाहायला सांगितल्यावरती इकडे अपूर्वाच्या इन्स्पेक्टरशी ती बोलत असते हवालदारांसोबत की कसं काय तो माणूस कुठे असण्याची शक्यता आहे. ज्या माणसाला शोधायला आकाश भूमी निघाले त्याच माणसाला शोधण्यासाठी आता इकडे अपूर्वा धडपड करत आहे. पण दोघांनाही माहीत नाहीये की ते दोघंजण एकाच माणसापर्यंत आता जायला निघालेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना अपूर्वा फोनवरती बोलत असते. मग ती वळून पाहते आकाश आणि भूमीकडे. ज्या वेळेला आकाश भूमीकडे ती पाहते आणि त्याच वेळेला आता इकडे ती म्हणते, आकाश दादा तुम्ही कुठे निघालात? आकाश म्हणतो, काही नाही, एका कामासाठी निघालो होतो. त्यावर ती सांगते की मी सोडते ना तुम्हाला. यावरती मग आता आकाश म्हणतो, नाही आम्ही जाऊ, आम्हाला थोडंसं या लोकेशनवरून दुसरीकडे जायचंय. त्यावरती लगेचच सांगायला लागते अपूर्वा की हो, मी पण तिकडेच चाललेली आहे आणि मला सुद्धा तिथेच जायचं आहे. असं म्हटल्यावरती अपूर्वा आता इकडे त्यांना सोडायला सांगत असते. म्हणजे मी सोडते असं म्हणत असताना तितक्यात कॉल येतो तो म्हणजे अपूर्वाला हवालदाराचं की आपल्याला लोकेशन सापडलेलं आहे. लोकेशन सापडले म्हटल्यावरती अपूर्वा सांगते, ठीक आहे, मी त्या लोकेशनवरती येते आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे मुद्दामच भूमी म्हणते, अरे आकाश, आपल्याला तर आता क्षितिजाच्या टीचरना भेटायला जायचं होतं ना, तर आपण क्षितिजाच्या टीचरला आधी भेटायला जाऊया का? यावरती आता इकडे अपूर्वा आणि काय झालं, तुम्हाला दुसरीकडे कुठे जायचं आहे का असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे आकाश सांगतो, हो आम्हाला क्षितिजाच्या टीचरकडे जायचं आहे. यावरती अपूर्वा म्हणते, सॉरी हं, पण मला अचानकपणे एक महत्त्वाचं काम आलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी तुम्हाला सोडू नाही शकत आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही आमचं जाऊ. असं म्हणत आकाश आता सुंठी वाचून खोकला गेला म्हणून सुटकेचा निश्वास सोडत आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे आता विचार करायला लागते की हे इतक्या कुठे चाललेत, आत्ता तर म्हटले या लोकेशनवरती, आत्ता म्हणतायत की क्षितिजाच्या टीचरना, ठीक आहे मला आत्ता वेळ नाही आहे यांच्या नादी लागायला, मला सध्या त्या माणसाला बघितलं पाहिजे. म्हणून आता ते दोघं जण निघून गेल्यावरती आता अपूर्वा तिच्या दिशेने जाते. मग आकाश आणि भूमी लगेचच गाडीचं बोनेट उघडतात, गाडीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का ते पाहायला लागतात. इकडे तोपर्यंत अपूर्वाला लोकेशन मिळालेलं आहे आणि त्या लोकेशनवरती अपूर्वा पोहोचलेली आहे. अपूर्वा त्या लोकांना सांगते की हा बरोबर आहे, हाच तो माणूस आहे, मी त्याला पाहिलेलं होतं. अपूर्वाला तो माणूस दिसलेला आहे आणि त्यानंतर ती आता सांगते काही झालं तरी सुद्धा आपण एक काम करायचं आहे की आपण त्या लोकेशनवरती पोहोचल्यावरती त्याला आता जिवंत पकडायचं आहे असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगतात, हो ठीक आहे मॅडम, तुम्ही चिंता करू नका, आपण त्यांना जिवंतच पकडूया. आणि आता त्या माणसाला जिवंत पकडण्यासाठी अपूर्वाची धडपड चालू असते. अपूर्वा तिकडे पोहोचते आणि आता त्या लोकेशनवरती पोहोचल्यावरती मात्र आता तिच्यासमोर जे काही सत्य आलंय ते महाभयंकर सत्य आहे. बरं, आता त्याच लोकेशनवरती आकाश आणि भूमी सुद्धा पोहोचलेले आहेत. आकाश भूमी त्या लोकेशनवरती पोहोचतात आणि ज्या वेळेला ते त्या लोकेशनवरती पोहोचले, आकाश म्हणतो, हो भूमी, हेच ते लोकेशन आहे. यावरती मग आता भूमी सांगायला लागते, आकाश मग इथून पुढे आपला राईट घ्यायला पाहिजे. आणि दोघं जण मग त्या दिशेने जातात. ऑलरेडी अपूर्वा तिकडे पोहोचलेली असते, पण त्याची खबरबात कुणालाच लागलेली नाहीये. त्याची खबरबात नसल्या कारणाने आता इकडे ते दोघं जण तिथेच उभे राहतात, थोडी पुढे येतात अपूर्वा आणि आता तिची टीम त्या माणसाच्या अड्ड्यावरती एंटर करते. आता इथे आपल्याला रागिणी जिवंत असल्याचा एक महत्त्वाचा प्रेक्षकांनो पुरावा सापडलेला आहे. कारण आत्तापर्यंत आपण मागच्या जर्नीमध्ये पाहिलेलं आहे की रागिणी तिचं काम झाल्यावरती किंवा ती पकडली जाईल असं ज्या ज्या वेळेला तिला आता वाटत आलेलं आहे त्या त्या वेळेला तिने आता आपलं काम करणाऱ्याच माणसांना संपवून टाकले. मग साम दाम दंड भेद सगळं वापरून तिने आता या अशा माणसांना संपवण्याचं काम केलंय आणि तेच दृश्य पुन्हा एकदा आपल्यासमोर आलेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला ते दिसलेलं आहे की जो माणूस अपूर्वापर्यंत बातमी पोहोचवतोय, जो माणूस आकाश आणि भूमी यांना सुद्धा आता ब्लॅकमेल करतोय आणि तोच माणूस आता प्रेक्षकांनो इथे पूर्णपणे मेलेला दिसतोय आपल्याला. बरं, हा मेलेला माणूस आता मेलेला नाहीये, तर त्याच्या आता तोंडामध्ये फेस आलाय. म्हणजे फेस आलाय याचं कारण हे आहे की त्यांनी आत्महत्या केली असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ॲक्च्युली त्यांनी ती आत्महत्या केलेलीच नाहीये. खरं सांगायचं तर आता त्याला त्याला या सगळ्यामध्ये अजूनही अपूर्वाला कळत नाहीये की तोंडाला फेस आलाय, पण त्यावेळेला पोलीस म्हणायला लागतात की मॅडम आपण पोहोचायच्या आधीच त्यांनी आत्महत्या केलेली दिसते. म्हणजे त्याला कळलं असेल का की आपण इकडे येतोय? अपूर्वा सांगते नाही, शंभर टक्के ही आत्महत्या नाहीये. अपूर्वाला का कोणास ठाऊक, पण या सगळ्यामध्ये डाऊट आलेला आहे की ही आत्महत्या नाहीये. आणि अपूर्वा आता मात्र विचार करायला बसलेली आहे आणि ती सांगते म्हणजे आपल्या येण्याची खबरबात यांच्यापर्यंत लागली होती का? नक्की असं काय घडलं होतं की ज्याच्यामुळे त्याला समजलं की आपण इकडे येतोय आणि त्यांनी आत्महत्या केली? काहीतरी गडबड आहे. अपूर्वाच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते. कुणीतरी बातमी लीक केलेली आहे की आपल्याला याचा ॲड्रेस सापडलेला आहे ते, आणि म्हणूनच म्हणूनच यांनी आता आत्महत्या केली असेल का? तिच्या डोक्यामध्ये एक न शंभर विचार येतात, काय झालं असेल, काय झालं असेल. बरं त्याच वेळेला नेमके आकाश भूमी यांचं लक इतकं खराब आहे की ते त्या लोकेशनवरती पोहोचलेले आहेत. अपूर्वा त्या दोघांना पाहते आणि त्यानंतर अपूर्वा आता मात्र खूपच विचित्रपणे रिॲक्ट करते. इकडे आकाश आणि भूमी विचार करतात, अरे बापरे, ज्या माणसाला भेटायला आपण आलोय तो तर मेलेला आहे. इकडे तोपर्यंत हवालदार सांगतो, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तुम्ही तर अपूर्वा मॅडमचे रिलेटिव्ह आहात ना, तुम्ही त्यांना भेटायला इकडे आलेले आहात का? त्यांना भेटायला का इथे आलायत आत्ता इथे? यावरती अपूर्वा तिकडे येते आणि काय झालं, तुम्ही दोघं इथे? तुम्ही तर क्षितिजाच्या आता क्षितिजाच्या इथे जाणार होतात ना, मग काय झालं? असं म्हणत ती आता त्यांना बोलायला लागते. बरं त्याच वेळेला हे सगळं चालू असताना आकाश आणि भूमी आता काय उत्तर द्यावं त्यांना काहीच कळत नसतं. आणि मग त्यानंतर ते सांगतात, हो आम्ही क्षितिजाच्याच मॅडमना भेटायला गेलो होतो. क्षितिजाच्या मॅडमना ज्या वेळेला भेटायला गेलो ना त्यावेळेला त्यांच्याकडे नव्हत्याच, त्या बाहेर कुठेतरी गेल्यात. आणि मग त्यानंतर आम्ही मॅपवरती लोकेशन टाकलं तर ते लोकेशन आम्हाला इथे घेऊन आलं, काहीच कळलं नाही आणि त्यानंतर आम्ही इकडे पोहोचलो. यावरती आता अपूर्वाला संशय आलेला आहे. अपूर्वा सांगते हे कसं शक्य आहे? प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा काही गुन्हे घडतात त्या त्या वेळेला तुम्ही तिकडे कसे काय पोहोचता? म्हणजे याच्या आधी सुद्धा मी गुन्हेगारांना पकडायला आणि तुम्ही तिकडे यायला एकच गाठ. म्हणजे ज्या वेळेला टाकीच्या इकडे आकाश पोहोचला होता त्याला ते लोकेशन पाठवलं होतं आणि आत्ता हे लोकेशन, मला खरंच कळत नाहीये की तुमचा आणि गुन्हेगारांचा काय संबंध, आत्ता इथे तुम्ही कसे काय पोहोचलात? यावरती आकाश म्हणतो, हो आम्ही तुला सांगतोय ना की आम्ही या सगळ्यामध्ये आता आलो होतो वेगळ्याच कामासाठी, म्हणजे आम्ही खरं तर आलो होतो क्षितिजाच्याच इकडे जाण्यासाठी, पण क्षितिजाच्या इथे जात असताना टीचर नाही भेटल्या म्हणून आम्ही लोकेशन टाकलं. यावरती अपूर्वा शब्दामध्ये पकडत त्याला सांगायला लागते, तुम्ही लोकेशन टाकलं पण तुम्ही लोकेशन काय टाकलं त्यामुळे तुम्ही इथे आलात, काहीतरी गडबड नाही का वाटत तुम्हाला? प्रत्येक वेळेला गुन्हेगाराला मी पकडत असताना तुम्ही इथे पोहोचता तरी कसे? असं म्हटल्यावरती आकाश महाजन बोला असं म्हणत ती डायरेक्ट इंटरोगेट करते आहे. यावरती भूमी म्हणते, अपूर्वा अगं असं काय करतेस, अगं तसं योगायोग झाला असेल. अपूर्वा म्हणते, एकाच वेळेला किती वेळेला हे असे योगायोग होतील नाही का? आणि त्यानंतर मग आता इकडे ज्या वेळेला भूमीला समजतं की तो माणूस मेलेला आहे त्यावेळेला भूमी सांगते, आकाश आपण इकडे थांबण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये, आपण एक काम करूया का, आपण आता इथून निघून जाऊया का, कारण इथे खून वगैरे काही झालेला दिसतोय, इथे थांबण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये असं ती म्हणायला लागते. असं म्हटल्यावर ती आकाश सांगायला लागतो की चल निघूया आपण.
म्हणजे असं म्हटल्यावर ती दोघं जण तिकडून निघतात आणि अपूर्वा विचार करायला लागते की असं काय, हे दोघं इथे कसे काय आले. आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते की नाही नाही काहीतरी गडबड आहे. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी अपूर्वाला आपला डाऊट आला असेल का, तिला डाऊट आला असेल का की आपण इकडे का आलोय किंवा आपल्याला म्हणजे याच ठिकाणी कसं काय भेटलो, तिला काही समजलं असेल का. ती असं आपल्याला ज्या पद्धतीने विचारत होती ना ती पद्धत मला म्हणजे जरा विचित्र वाटली. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, कसं आहे ना आकाश, ती एक ती एक आता इन्स्पेक्टर आहे, तिला असे इंट्रोगेशन करायची सवय आहे आणि त्यामुळे ती असं इंट्रोगेशन करतच राहणार आहे. त्यामुळे आपण उगाचच घाबरूया नको किंवा आपण या सगळ्यामध्ये उगाचच पॅनिक होऊया नको. हे बघ, ती तिचं काम करते आणि चोर आपल्या मनात आहे ना, म्हणून आपल्याला असं वाटतंय की ती आपल्याला इंट्रोगेट करते, पण ते तिचं रोजचं काम आहे, ती तिचं रोजचं काम करतेय ना. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच तो सांगायला लागतो की ठीक आहे. आणि इकडे अपूर्वा विचार करते काय गडबड आहे, म्हणजे यांचं इथे येणं हे या सगळ्यामध्ये एक आता आपल्याला हिंटच आहे की आकाश आणि भूमी यांचा काहीतरी संबंध आहे सात वर्षापूर्वी जो काही रागिणी गायब झाले त्याच्यासाठी, पण काय संबंध आहे हे मला शोधून काढलं पाहिजे. बरं, आता हे सगळं होत असताना अपूर्वाने आकाशवरती केलेले आरोप हे आता अभिजितला समजलेले आहेत आणि अभिजित सांगतो की मी तुला लग्नाच्या पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की तू आकाश आणि भूमी यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे तू आता यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दुखवणार नाहीस म्हणजे नाहीस, मग तू कसं काय दुखवलंस ते काही नाहीये, मला नाही माहिती, तू आत्ताच्या आत्ता त्यांची माफी माग आणि माफी मागून मगच हे कर. यावरती अपूर्वा विचार करायला लागते की मला खरं तर आता या लोकांच्या मध्ये भांडणं करायची आहेत, म्हणजे आता काही झालं तरी मला इथं दुभंगी पाडायचीच आहे ना, मग ही संधी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि आता या संधीचा वापर करून मी यांच्यामध्ये फूट पाडणार शंभर टक्के असं अपूर्वाच्या डोक्यात काहीतरी चालू असतं. इकडे आकाश आणि भूमी यांची चर्चा चालू असते की कशा पद्धतीने अपूर्वाच्या मनामध्ये आपल्याविषयी जो काही संशय आहे तो काढून टाकायचा आणि त्याच वेळेला त्यांच्या डोक्यात चालतं की त्या माणसाला कुणी मारलं असेल. एक ना शंभर विचार त्यांच्या मनामध्ये चालू राहिलेले आहेत आणि त्यामुळे आता नक्की मालिकेमध्ये काय टर्न ट्विस्ट होणार, अपूर्वाच्या समोर आता सत्याचा उलगडा कशा पद्धतीने होणार आहे आणि यानंतर अपूर्वा नक्की आता पुढे काय करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.